हे पहा अंबर्जे बोगदा. Welcome to Mumbai. Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग. आणि हा Ambarje tunnel. हो हो हो, जबरदस्त, क्या बात है, क्या बात है. फ्लेमिंगो घरं दाखवलेत आणि मुलं शाळेत वगैरे जाताना दाखवलेत. खूप सुंदर. अंबर्जेने इथे शेतकरी आपली जी बैलगाडी ती घेऊन पूर्ण शेत दाखवलं आहे. आम्ही येथील स्थानिक रहिवासी आहोत असा म्हणजे दाखवला. याचा अर्थ असा की हे जंगल होतं पूर्ण. या जंगलातनं हा महामार्ग तोडून महामार्ग बनवण्यात आलेले आहे. अनेक व्हिडिओज आपली मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्याला नेहमीच पाहायला मिळतात. मी योगेश.
आजचा प्रवास Ambarje tunnel, Maharashtra Samruddhi Mahamarg, Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गावरील प्रवास.
Ambarje tunnel, आपण Ambarje tunnel येथे आलेलो आहोत. हा तुम्ही पाहू शकता Ambarje tunnel. तो जाण्यासाठी आहे, हा येण्यासाठी आहे. खूप सुंदर असे पक्षी इथे पक्षींचे चित्र रेखाटले गेलेले आहे. तिकडे गरुड म्हणजे उंच झेप घेणारा आणि इथे मलबारी करणा असे पक्ष्यांचे चित्र रेखाटलेले आहेत. आणि हा Ambarje tunnel. हो हो हो, जबरदस्त, क्या बात है, क्या बात है. फ्लेमिंगो, मोठी शिप, खूप सुंदर असे पेंटिंग्स इथे करण्यात आलेली आहे. आणि सेम पेंटिंग्स अशी समोर जे आहेत जिथे आपण एंट्री एक्झिट घेऊ त्या ठिकाणी देखील करण्यात आलेली आहे. आज लाईट्स बंद आहेत, नाही तर नेहमी लाईट्स चालू असतात. हे बघा इथे इंडिकेटर आले. इथे खूप सुंदर सुंदर असे चित्र रेखाटण्यात आलेले आणि यापूर्वी देखील मी अनेकदा दाखवलेले आहेत. म्हणजे पूर्ण सागरी जे, अरे वा, टेलिफोनची देखील सोय करण्यात आलेली आहे इथे. आणि जसे की मी बोललो, बोगद्याच्या मागच्या बाजूला गेटवे ऑफ इंडियाचे चित्र रेखाटण्यात आलेले, ते देखील मी तुम्हाला दाखवतो. हे पहा Ambarje बोगदा. Welcome to Mumbai. Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग. आणि art by Podar three D art infra असं लिहिलेलं आहे Ambarje tunnel. तर खूप सुंदर असे चित्र देखील आहे तिथे, पाहूयात आपण.
Ambarje बोगदा, welcome to Mumbai. मुंबईसाठी जेव्हा आपण नागपूरहून येऊन मुंबईसाठी प्रवेश करू, आपल्याला बोगदा लागणार आहे मुंबईसाठी. नागपूरहून येताना शेवटचा बोगदा आणि मुंबईसाठी एंट्री घेताना हा बोगदा अंबर्जे बोगदा लिहिलेला आहे. आणि या बोगद्याच्या आतमध्ये या बाजूला जिथनं आपण मुंबईत जाऊ या बाजूला खूप सुंदर सुंदर असे समुद्रे जे मासे आहेत त्यांच्या थ्री डी पेंटिंग्स करण्यात आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता खूप जबरदस्त असं. आणि इथे एमर्जन्सीसाठी टेलिफोन देखील लावण्यात आलं आहे. जेव्हा एमर्जन्सी असेल एस ओ एस लिहिलेलं आहे ते देखील आला माहिती ते टेलिफोन आहे का काय एक्झॅक्टली मला माहीत नाही, परंतु या थ्री डी पेंटिंग्स तुम्ही पाहू शका. पूर्ण समुद्री सफर तुम्हाला घडवणार आहेत जेव्हा तुम्ही पाहाल हिच्या या पेंटिंग्स वगैरे. वेल मासा देखील आहे, डॉल्फिन देखील आहे, खूप सुंदर सुंदर असे जलपरी देखील आहे, मोठी शिप देखील आहे, खूप जबरदस्त आहे मासे थ्री डी पेंटिंग्स अंबर्जे टनेलमध्ये. आणि जसे की मी बोललो तुम्हाला अगोदरच, अनेक व्हिडिओज आपली मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्याला नेहमीच पाहायला मिळतात. मी योगेश खास आपल्यासाठी दूरवरचा पट्टा नेहमी कव्हर करत असतो आणि आपल्याला दाखवतो. आत्ता देखील मी अंबर्जे टनेलला आलेलो आहे. ॲक्च्युली मी सकाळी सव्वा सात का साडेसातला निघालेलो आहे. आणि जसे की तुम्हाला काही जणांना माहिती असेल की मी साडेनऊ ते साडेसहा कामावर जातो, जॉब करतो आणि फावल्या वेळात मी इथे हे जे आपली माहिती आहे समृद्धी महामार्गाचे व्हिडिओज करत असतो. तर आता माझी वेळ झाली साडेनऊ वाजता मला पोचायची, अर्ध्या तासात मी सहजासहजी पोहोचणार नाही, तरी मी प्रयत्न करेल. मी अजून पुढे नाही गेलो असतो आणि तुम्हाला पुढचा पट्टा दाखवला असता इथून पार शहापूरपर्यंत, त्यासाठी मला बराच वेळ अवधी द्यावा लागेल. आणि मुंबईहून येणारी जी एंट्री आहे ती ती आहे, आपण त्या बाजूला अजून गेलेलो नाहीत, खूप पहिले गेलेलो. ज्यावेळेस हा बोगदा तयार नव्हता ही बाजू, त्यावेळेस आपण तिथे गेलो, त्यानंतर अजून गेलो नाही. तर आता पाहूयात त्या बाजूला जाऊन प्रयत्न करूयात पाहण्याचा. हे बघा, ही जी आहे ही मुंबई बाजूने येणारे मार्गिका आणि इथे देखील खूप सुंदर पेंटिंग सेट आहे. शेतकरी आहे, शेतकरी वगैरे दाखवले, एक तो लाईट हाऊस दाखवले आणि इकडे मोठी शिप दाखवले. मी मागच्या बाजूला जाऊ इच्छितो पण इथे कुत्रे भुकत आहेत, त्यामुळे भीती वाटत आहे. मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, आज हा मुंबई मार्गे येणारा रस्ता आहे, मुंबईहून येणार आहे. खूप जबरदस्त अशी थ्री डी पेंटिंग इथे शिप दाखवण्यात आलेली आहे. एक शिप आहे इथे, गरुड वगैरे उडत आहेत, पक्षी वगैरे भरपूर दाखवलेत. आणि इथे जो समुद्र असतो हाऊस, लाईट हाऊस दाखवला आहे इथे. अरे वा, खूप सुंदर शेतकरी आहे, शेती करणार खूप सुंदर असं गाव इथे रेखाटण्यात आलेलं आहे. अरे वा, एक नंबर. तुम्ही पाहू शकता हे जे गाव रेखाटण्यात आलं इथे शेतकरी बघा शेती कांदे लावताना दाखवलेलं आहे. वासरू दूध पितानाचं चित्र आहे, तसेच गावाचं चित्र तुम्ही पाहू शकता. घरं दाखवलेत आणि मुलं शाळेत वगैरे जाताना दाखवलेत. खूप सुंदर अंबर्जेने इथे शेतकरी आपली जी बैलगाडी ती घेऊन पूर्ण शेत दाखवलं आहे. एक नंबर. अंबर्जे टनेलमध्ये जेव्हा आपण मुंबईहून येऊ एंट्री करू त्यावेळेस जातानाच्या ठिकाणी ही पेंटिंग्स आहे आणि इथे डिजिटल बोर्ड लावलेले आहे, जे स्पीड लिमिट लिहिलेलं असेल किती किलोमीटर, ऐंशी, शंभर, एकशे वीस अशा तीन लेन आहेत या. तर आता आपण पुन्हा परतीच्या प्रवासाला जाऊयात. वेळ कमी असल्या कारणाने मी पुढचा व्हिडिओ दाखवू शकत नाही आहे शहापूरपर्यंतचा, तो पुन्हा कधी दाखवूया. ही जी इन्कम आहे आता आपण त्या बाजूने जाऊया जिथनं आपण आलेलो आहोत. हा रस्ता येणार आहे, म्हणजे ॲक्च्युली मुंबईला जाणारा रस्ता तो आहे जिथे आता समुद्री मासे दाखवले, आणि नागपूरला जाणारा रस्ता हा आहे. या पेंटिंग्स कशा वाटल्या जरूर करावे, खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल. आपल्याला पुन्हा त्या रस्त्याने जाणे, आपली गाडी तिथे उभी आहे. हे पाहू शकता Ambarje tunnel, Ambarje tunnel या टनेलवर ही नागपूरमागे येणारी जागा ज्याच्यावर मलबारी करणं आणि अशा काही जे पक्षी आहेत त्यांचे पेंटिंग्स करण्यात आलेले आहेत. आणि ही जी बाजू आहे ही आपले मुंबईहून जेव्हा आपण येऊ, मुंबईहून जाणारी मार्गिका आहे. आणि या ठिकाणी देखील खूप सुंदर अशा पेंटिंग्स करण्यात आलेले आहेत. हे बघा अंबर्जे बोगदा मराठीत लिहिले लिहिण्यात आलेले आहे. आणि आपण त्या बोगद्यात जाऊन काय पेंटिंग्स पाहूयात कशा आहेत ते three D type painting. Ambarje बोगदा या ठिकाणी गरुडाची पेंटिंग्स करण्यात आलेले आणि तिथे खूप सुंदर लिहिले आहे, गरुड लिहिले आहे. आम्ही येथील स्थानिक रहिवासी आहोत असा म्हणजे दाखवला. याचा अर्थ असा की हे जंगल होतं पूर्ण, या जंगलातनं हा महामार्ग तोडून महामार्ग बनवण्यात आलेले आहे, त्यामुळे तसं लिहिण्यात आलं आम्ही येथील स्थानिक रहिवासी. म्हणजे जे पक्षी वगैरे आहेत किंवा जे जनावर आहेत, तुम्ही पाहू शकता इथे अनेक जनावरांचे फोटो रेखाटलेले आहेत, चित्र रेखाटण्यात आलेले आहेत या. आणि तो चांगला बोध आहे एक प्रकारचे की आपण गोल्डन जॅकेल इथे बघा तुम्ही कोल्हा, लांडगे, अनेक प्रकारचे जे श्वापद आहेत त्यांचे सोनेरी कोल्हा, आम्ही येथील स्थानिक रहिवासी. म्हणजे हा जो गाव आहे ज्या ठिकाणी हे बनवण्यात आले त्या ठिकाणी लिहिले सोनेरी कोल्हा, असं अनेक चित्र रेखाटण्यात आलेले आहेत जिथे कोल्हा वगैरे. अरे बापरे, म्हणजे हा जो जंगल आहे या जंगलात नक्कीच यांचा कुठेतरी म्हणजे अजून देखील फिरत असतील, आपण काय फिरत नाही. अरे बापरे, इथे भरपूर मासे आहेत काहीतरी वेगळे, भीती वाटते चावतील वगैरे. हे बघा इथे कोल्हा लांडगा वगैरे रेखाटण्यात आलेले आहेत. तर हा एक छोटा व्हिडिओ खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओला लाईक करायला, चॅनलवर पहिल्यांदा आला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता आम्ही इथे स्थानिक रहिवासी लिहिलेले आणि जंगली जनावर वगैरे.